पूर्ण धान लागलेला आहे. इतकं सुंदर हा परिसर आहे. ह्या सुंदर परिसरमध्ये सुंदरपैकी मस्त भाजी बनवू, मस्त जेवण करू, एन्जॉय करू गाईज. तुम्हाला शेत पूर्ण किती सुंदर वाटत आहे, हिरवं हिरवं आणि मस्त आभाळ पण इतकं छान येऊन आहे, मोसम मस्त होऊन आहे.
रेल्वे पटरी आहे. इथं धान लावलेलं आहे, निलगिरीचे झाडं, सागाचे झाडं, निंबाचे झाडं, आंब्याचे झाडं, अनारचे झाडं.
सोलार. हा.
आता हे पाच वर्षांत सगळं मोठं झाल्यावर माहोल दिसणार.
काढा झाला का झाला का झालं राजूभाऊचं का झालं?
तुम्ही जे.
अरे नाही. सर्वांना नमस्कार, welcome to my new blog guys. आता मी डायरेक्ट ब्लॉग स्टार्ट करत आहो गाडीमधून आणि आता चाललो आहे कुठेतरी. कुठेतरी म्हणजे काय, म्हणजे मी चाललो आहे आता फार्म हाऊसवर आमच्या काकाजीच्या, तिथं पार्टी आहे. आता बघा रस्ता किती जबरदस्त आहे. आता आम्ही बिलकुल जंगलाच्या मधातून चाललो आहे गाईज. तर आता तुम्ही बनून राहा ब्लॉगमध्ये, समोर तुम्हाला फार्म हाऊस पण दाखवतो आमच्या काकाजीचा कसा आहे. का काय मोसम झाला आणि पार्टी पण एक नंबर होणार आहे. मग आता अशा मोसम मध्ये आम्ही जिकडे चाललो आहे तिकडे तर असं वाटून राहिलं पाऊस आहे म्हणून. आता पोचलो आहो एकदम मस्त जागी, पाऊस पण चालू आहे. काय मोसम झाला आहे गाईज. आणि हे आमच्या काकाजीचं आहे फार्म हाऊस, मागं आहे शेती, हे आहे फार्म हाऊस. आता इथे जायचं आहे आपल्याला आतमध्ये. आता मग भाजी बनवू, तुम्हाला भाजी बनवतानाही दाखवू पूर्ण. हे बघा, हे शेत आहे पूर्ण, धान धानगाट्या आहे, पूर्ण धान लागलेलं आहे. इतकं सुंदर हा परिसर आहे. ह्या सुंदर परिसरमध्ये सुंदरपैकी मस्त भाजी बनवू, मस्त जेवण करू, एन्जॉय करू गाईज. तुम्हाला दाखवू पूर्ण. तिथलं सामान काढून राहिलो आहे, कॅनमध्ये पाणी भरून आणायचं आहे, गाडीतले काही गंज वगैरे काढून नेऊन द्यायचं आहे. हा घे, हे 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 काढून न्या, हे वाले हे, मग मी कॅन टाकतो. हे आहे ना गंज वगैरे नाही, बाकी काढून न्या त्यातलं सामान. हे आहे आमच्या काकाजीचं शेत, किती सुंदर वाटत आहे, हिरवं हिरवं आणि मस्त आभाळ पण इतकं छान येऊन आहे, मोसम मस्त होऊन आहे. सोलार पण लावलेला आहे काकाजीने. तर अशी हे लोकेशन आहे, कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा गाईज. मला तर खूप मजा येऊन राहिली. हा रोड आहे या साईडला, एकदम रोड टचच आहे काकाजीचं फार्म हाऊस. खूप मस्त प्लेस आहे गाईज. भाजी बनवण्यासाठी लागले आहे, इकडे कांदे चिरून राहिले आहे, इकडे भाजी बनवून राहिली आहे, कॅन पण आणली भरून.
भाऊ ना आता पूर्ण भांडे घासले, आता चालू आहे. आता मस्त गाणे लावले आहे, साऊंड पण आहे, एक नंबर मजा येऊन राहिली गाईज. आपले हे काकाजी आहे, यांचं हे फार्म हाऊस आहे. तर आपल्या शेतीबद्दल थोडं सांगून कुठून कुठपर्यंत आहे तर हा सांगा काकाजी.
नमस्कार, मी दीपक बेरशेट्टीवार आणि हे सगळं माझे मित्रमंडळी. अं, माझी शेती इथं मारोड्याला आहे. आईचं <clears throat> गाव होतं मारोडा आणि मी पण इथं शेती घेतली आणि इथं फार्म हाऊस बनवला. इथं फार्म हाऊस मी रिटायर झाल्यानंतर बनवला आणि इथं माझी तीन एकर शेती आहे. पूर्ण मिळून माझी सोळा बारा एक चौदा एकर शेती आहे.
हम्म.
अकरा एकर मी लोकांना करायला देतो आणि हे स्वतः काहीतरी इंटरेस्ट म्हणून अं, आता वयाच्या साठव्यानंतर करत बसतो.
तर कुठून तर कुठपर्यंत शेती आहे आपली?
त्या झाडापर्यंत आहे तिकडे, तिकडे लांब झाडापर्यंत आणि आतमध्ये आहे तिकडे मग.
हा, आतमध्ये आहे.
हा.
आणि तिकडे मग रेल्वे पटरी आहे वाटते.
आता रेल्वे पटरी आहे. इथं धान लावलेलं आहे, निलगिरीचे झाडं, सागाचे झाडं, निंबाचे झाडं, आंब्याचे झाडं, अनारचे झाडं.
हा.
आता हे पाच वर्षांत सगळं मोठं झाल्यावर माहोल दिसणार.
हम्म.
तुम्ही जे पण माझा व्हिडिओ बघता, मी माझ्या मित्रासोबत फ्युचरमध्ये तुम्ही या, तुमचं welcome राहणार.
तर असं आहे गाईज आपल्या काकाजींचं फार्म हाऊस. तर तुम्ही बघू शकता किती छान वाटत आहे, हिरवट हिरवट, खूप मजा येऊन राहिली गाईज. असं तर तुम्हाला समजत आहे का माहित नाही, पण आम्ही अक्षरशः इथं आहोत, खूप मजा येऊन राहिली आहे गाईज. भात टाकलाय आता बनवायला. आणि इकडे काय भाऊ, इकडे काहीच नाही आहे ना? चिकन. हा, इथं चिकन बनत आहे. आणि इकडे काहीतरी राडा झाला. का झाला, का झालं राजूभाऊचं, का झालं?
भाजी बनवण्यावर आक्षेप घेता हे लोक.
अरे नाही, असं आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
पहिलंच म्हातारी मी आहे, माझा ऐकायला पाहिजे ना.
गाईज आम्ही लावली आहे चूल आणि याच्यावर करणार आहोत चिकनची भाजी, एकदम मस्त. बस ते बनली पाहिजे बस, बढिया. त्या मस्त आता भाजी बनत आहे आता, बघा का सुंदर दिसून राहिली.
अरे ते मसाल्याचे पॅकेट आहे, गरम मसाल्याचे आणा, ते टाकून द्या.
ती इतका जबरदस्त वाटून राहिला आहे ना, आणि मोसम पण इतका मस्त झालाय, पूर्ण काळे काळे आभाळ येऊन गेलेले आहे बघा. आणि पार्टी इतकी मजा येऊन राहिली, भाजी इतकी मस्त बनली आहे आणि त्यात हा असा मोसम, काय मजा येऊन राहिली आहे. वाह, बढिया जेवणाचा आस्वाद घेत मनीष भाऊ, राजभाऊ, इकडे <laughs> जावेद भाऊ तर आपले वेगळेच चालू आहे आणि राजभाऊ आपले कांदा कापण्याच्यात बिझी, आणि तिकडे गुरुजी जेवणामध्ये बिझी. पाऊस चालू आहे, जेवण वगैरे झालं सगळ्यांचं, मस्त भाजी झाली होती. आता पुन्हा वरती आलो मी, टाईम झाला आहे घरी वापस जायचा. सगळं आता सगळ्यांना निपटवलं, आता बाहेर उभे आहे सगळे, निघायच्याच तयारीत आहे सगळे. काही सगळेजण बाहेर निघाले आता गाड्याजवळ यासाठी. आता निघू आता घराकडे, खूप टाइम झाला. पोचलो आत्ता घरी, बहुत मजा आली. आणि गाडी चालवा लागली म्हणून नाही का आपला रोडवरचा ब्लॉग काढला नाही, कारण की गाडी आपली दुसऱ्यांची होती. फालतू काही झालं बिलं असतं तर आपल्या अंगावर बसलं असतं, म्हणून आपण ते ब्लॉग नाही. आता ज- ज- घरी आल्यानंतरच ब्लॉग काढत आहोत. पार्टीवरून आल्यानंतर गाईज मी इथं फ्रेश वगैरे झालो आणि थोडं लेटून घेतलं, कारण की अंगपाय इतके दुखत होते ना, इच्छा होत नव्हती, म्हणून थोडे ब्लॉग बघत बसलो, माझे जितके फॉलो मी ज्यांना फॉलो करतो त्यांना. आणि मग आता मग मी थोडं बरं वाटलं तर आता ब्लॉग बनवायला लागलो. आजचा ब्लॉग तर अर्ध्यापेक्षा जास्त बिना माईकनच बनला. त्याच्या मागचं रिझन होत होतं की मी माईक नेणं विसरून गेलो, कारण त्याच्या मागेही आणखी एक रिझन होतं की मला खूप गडबड होऊन गेली होती पार्टीला जायला, कारण आपले पार्टनर्स खूप वेट करत होते अं, अर्ध्या पाऊण तासापासनं, तर म्हणून त्याच्यामुळे गडबडी गडबडीमध्ये ते विसरून गेलो, म्हणून ब्लॉग अर्ध्यापेक्षा जास्त बिना माईकनेच बनवला. पार्टी केलं, कुठं दूर जाऊन पार्टी केलं ना, तर घरी आल्यानंतर एक वेगळीच नाही का म्हणजे अशी थकान महसूस होते, पाय वगैरे दुखते, पाठ पाठ अंग अशी दुखायला लागते. आता माहिती नाही काहून. तर आई बसली आहे लेटून, कारण की आईचा पुन्हा लेग पेन स्टार्ट झालेला आहे, म्हणून आता लेटून आहे. मी पण मग थोडा वेळ लेटून घेतलं, मी इथं लेटून होतो. माझा बाबी अभ्यास करून राहिलेला आहे, कारण की त्याची रिव्हिजन टेस्ट आहे, मी सांगितलं होतं.
पण मला एक पण नाही मार्क भेटले.
व्हेरी गुड, तुला येते ना म्हणून छान अभ्यास करायचा.
मला मम्मीला पण एक वेरी व्हेरी गुड म्हटलं.
Very good. Guys आता जेवायला घेतलाय ना, आता मी फक्त भात आणि भाजीचा रस्सा आणि एक पीसच घेतलं, घरी चिकन होतं.
गाइस, मैं भी ब्लॉग बना रहा हूँ.
हो, आणि कारण की उशिरा जेवण झालं म्हणून मी आता फक्त भातच खाऊन राहिलो, कारण की पोट पहिलेच भरल्यासारखं वाटत आहे. आता मी चाललो आहे पान आणायला. जेवण झालं तर आज पान खाण्याची इच्छा झाली, सोबत अमृताला फालुदा आणायचा आहे, आता ते घेऊन येतो. आलो घरी आणि घेऊन आलो बघा फालुदा. आणि पान खाल्ले आम्ही, फक्त रिदातचं पान राहिलं खायचं. रिदात फालुदा खाल्ल्यानंतर पान खाईन. पुन्हा मला नाही का गाईस थोडा थकवा नाही का मग असं जाणवून राहिलेलं आहे. आता झोपतो मी, मला झोप येऊन राहिली, असे डोळ्यावर इतकी झोप येत आहे ना. रूम मध्ये रिदातचे पूर्ण असे बुक्स इथं पडलेले आहे आणि इथं अमृताचा मोबाईल पण पडलेला आहे. आणि अमृताला मग नंतर लक्षातच नाही राहत की माझा तिचा मोबाईल कुठे गेला म्हणून, मग म्हणत राहते माझा मोबाईल कुठे, मग कॉल लावावा लागते. असं आहे गाईज, आता काय करावं. चला तर मग गाईज आता आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. ब्लॉग पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच ठेवा. आता भेटूया तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र. बाय.